शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी विवेक चर्जन, Aamhi Balaji foundation Maharashtra. आज मी एका कपाशीच्या प्लॉटवर या ठिकाणी आलेलो आहे आणि या कपाशीच्या प्लॉटमध्ये खूप चांगलं जर्मिनेशन या कपाशीचं या ठिकाणी झालेलं होतं. पण कपाशी या पिकामध्ये फिरत असताना मला काही झाडे अशी आढळली की ज्यांची वाढ पूर्णपणे थांबलेली आहे, ते झाड पिवळं पडलेलं आहे आणि त्याची वाढ पूर्णपणे थांबलेली आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी आपण जसं हे जे झाड आहे याच्या बाजूचं जे झाड आहे त्याची चांगली व्यवस्थित आणि हेल्दी वाढ सुरू आहे. हे झाड व्यवस्थित आहे, चांगलं आहे. त्याच्या बाजूचं जे झाड आहे हे आपल्याला एकदम पिवळं पडलेलं, वाढ थांबलेली, खुरटं राहिलेलं आणि पानं याचे थोडेसे डाऊन झालेले आपल्याला आपल्या शेतामध्ये असे बरेचसे झाडं आपण बघू शकता. या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे. काही झाडं या ठिकाणी चांगले आहेत आणि काही काही झाडांना हा असा प्रॉब्लेम आपल्याला झालेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर हा प्रॉब्लेम जो आहे तो नेमका कशामुळे झालेला आहे, तर आपण बघू शकता या ठिकाणी मी हे झाड उपडून बघितलेलं आहे आणि या ठिकाणी या झाडाच्या मुळीमध्ये जमिनीतून लागणाऱ्या ज्या बुरशा आहेत जसे की रायझोक्टोनिया, फायटोप्थोरा या बुरशीमुळे या जमिनीतील या झाडाच्या ज्या मुळा आहेत, पांढऱ्या मुळा ज्या होत्या ह्या पूर्णपणे सडलेल्या आहे, कुजलेल्या आहेत, ज्यामुळे झाडाला जाणारा पाणी व अन्नद्रव्याचा जो पुरवठा आहे तो बंद झालेला आहे. त्यामुळे या झाडाची वाढ ही खुंटलेली आहे. हे वाढ आता व्यवस्थित होणार नाही किंवा हे झाड मरू सुद्धा शकते. त्यामुळे आपल्या एकरी झाडाची संख्या या ठिकाणी कमी होऊन त्या ठिकाणी आपल्याला उत्पादनामध्ये घट होऊ शकते. म्हणून यासाठी आपण काय उपाययोजना केली पाहिजे, तर यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की ही जे बुरशी आहे जमिनीतून लागत असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी एक ड्रिंचिंग चांगल्या पद्धतीचं घेणं गरजेचं आहे. आता ड्रिंचिंग आपण काय घेतलं पाहिजे, तर यामध्ये आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे, यामध्ये आपल्याला मुळांच्या वाढीसाठी एक चांगलं टॉनिक घ्यायचं आहे, यासोबत सोबत आपल्याला याला थोडासा न्यूट्रिशनचा सुद्धा विचार या ठिकाणी करून आपल्याला एक संपूर्ण व्यवस्थित असं एक ड्रिंचिंग या ठिकाणी घ्यायचं. जर आपण या ठिकाणी केमिकली ड्रिंचिंग घ्यायचं असेल तर आपण या ठिकाणी ब्ल्यू कॉपर किंवा रोको आपल्याला 200 लिटर पाण्याला 500 ग्रॅम या ठिकाणी घ्यायचं आहे. सोबत आपल्याला या ठिकाणी स्ट्रेप्टोसायक्लिन या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे 24 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्याला आणि सोबत आपल्याला मुळांच्या चांगल्या सशक्त वाढीसाठी या ठिकाणी ह्युमिक ऍसिड घ्यायचा आहे 200 लिटर पाण्याला 500 मिली. अशी आपण एक रासायनिक ड्रिंचिंग याची आपण या ठिकाणी करू शकतो. परंतु माझ्या मते आपण या ठिकाणी शक्यतोवर जैविक औषधांचा वापर करून अशी ड्रिंचिंग आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. तर जैविक औषधांमध्ये आपण काय काय या बुरशींना कंट्रोल करण्यासाठी परमनंट आपल्याला याचा इलाज करायचा असेल तर जैविक औषधांची ड्रिंचिंग या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. मग जैविक औषधांमध्ये आपण काय काय घेतलं पाहिजे, तर सर्वात आधी आपण पहिल्या नंबरवर 200 लिटर पाण्याला ट्रायकोडर्मा 1 लिटर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तसेच रायझोक्टोनिया सारख्या बुरशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला या ठिकाणी सुडोमोनास प्लस बॅसिलस सबटॅलिस कॉम्बिनेशन असलेले मल्टीप्लेक्स कंपनीचे बायोजोडी आपल्याला या ठिकाणी 1 किलो घ्यायचं आहे. सोबत आपल्याला अन्नद्रव्याचं चांगलं अपटेक झाडांना होण्यासाठी NPK कॉन्सर्टिया या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. हे एक जीवाणू खत आहे जे 200 लिटर पाण्याला आपल्याला 1 लिटर आपण या ठिकाणी घेऊ शकता. सोबत आपल्याला या ठिकाणी मायक्रोरायझा किंवा ह्युमिक ऍसिड आपल्याला या ठिकाणी 1 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या संपूर्ण औषधांचं 200 लिटर पाण्यामध्ये सगळं एकत्र करून याचा चांगला काउंट वाढवण्यासाठी यामध्ये आपल्याला 2 किलो गुळाचा वापर करायचा आहे. आणि हे सर्व जे औषध आहे हे आपल्याला कपाशीच्या झाडाच्या बुडामध्ये जमिनीत भरपूर ओलावा असताना आपल्याला या ठिकाणी 50 ते 100 मिली या ठिकाणी प्रत्येक झाडाला आपल्याला याची ड्रिंचिंग करायची आहे, जेणेकरून आपल्या झाडाच्या मुळीमध्ये असणाऱ्या ज्या ह्या सर्व प्रकारच्या बुरश्या आहेत, जसे फायटोप्थोरा, रायझोक्टोनिया ह्या ज्या बुरश्या आहेत ह्या कंट्रोल होऊन या ठिकाणी आपल्याला मुळीच्या वाढीसाठी सुद्धा चांगली चालना मिळेल. बुरशींचा नियंत्रण होऊन त्या ठिकाणी झाडाची सशक्त वाढ होईल व आपल्या पिकाचं होणारं संभाव्य नुकसान आपल्याला या ठिकाणी टाळता येईल. अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आमच्याशी जुळून राहा. या ड्रिंचिंग बद्दल आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.